Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज दिनांक चोवीस जून रोजी ओबीसी नेते तथा नामदार पंकजा मुंडे यांच्याबद्दल सोशल मीडियावर एका युवकाने आक्षेपार्ह पोस्ट केली, त्यामुळे ओबीसी समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. दरम्यान आज चोवीस जून रोजी आपण बघू शकता, माझ्या मागं संपूर्ण बाजारपेठ बंद करण्यात आलेले आहे. दुपारचे दोन वाजलेले आहे आणि या परिसरातील पूर्ण बाजारपेठेतील दुकाने बंद आहे. तसेच या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी ओबीसी समाज बांधव एकवटून भव्य असा मोर्चा काढलेला आहे आणि जिंतूर तहसील कार्यालयापर्यंत धडकलेला आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी बोलणार आहे, तसेच तहसीलदार यांना निवेदन देखील देण्यात येणार आहे. त्यामुळे हे ओबीसी नेते आता याबद्दल काय सांगतात ते पाहणे महत्त्वाचे ठरेल.
मित्रांनो, शांत बसता का? काल जी सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेली, मला वाटतं आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवा शिवाजी महाराजांची ही कर्मभूमी. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेला सन्मान द्या म्हणून सांगितलं. तुम्ही आम्ही सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या असताना एका महिलेबद्दल लांछनास्पद, म्हणजे बोलू सुद्धा शकणार नाही एवढं घाणेरडं कमेंट्स त्या तळेकर नावाच्या माजी आमदाराच्या कार्यकर्त्याने केलं. खऱ्या अर्थानं हे जिंतूर तालुक्याच्या राजकीय प्रतिमेला आणि सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्याला काळा दिवस मानला पाहिजे, निषेध मानलं पाहिजे. अरे छगनरावजी भुजबळ असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, त्यांचं दैवत असलेल्या पंकजाताई आमचंही दैवत आहे. तुमच्या सुद्धा भगिनी आहेत, तुम्हाला सुद्धा आई असेल, तुम्हाला सुद्धा बहीण असेल. एका आई आणि बहिणीबद्दल एवढं घाण जर तुम्ही कमेंट करीत असाल तर तुमचे राजकीय विचार आणि सामाजिक विचार कसे असले पाहिजे हे तुम्ही आम्ही लोकांना पटवून सांगा. अतिशय शांततेच्या मार्गात बंद करा. आपल्याला हे पटवून द्यायचे की आम्ही जे राजकारणी आहोत, आम्ही जे ओबीसी समाजात वाढलो ते सुसंस्कृत आहोत. आम्हाला घालून दिलेल्या नियमाटी ते भगवान बाबा असतील, सेवालाल महाराज असतील, संत सेना महाराज असतील, संत सावता महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, अहिल्याबाई असतील, या सगळ्यांच्या विचाराचे पाईक आहोत आम्ही. एखाद्या महिलेचा अपमान होत असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने ते करू, पण करीत असताना कुठलंही गालबोट लागता कामा नये. सगळ्यांना पटवून हे सांगा. मी कालच्याही मोर्चात सांगितलं होतं की बाबा कुठलंही कमेंट्स करू नका. ही लढाई तत्वाची आहे, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे ही लढाई, विकासाची आहे आणि ह्या गोष्टीला कोणी बाधा करीत असेल आम्हालाही लाज वाटते. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकीय संबंध तुमच्या सोबत सुद्धा ठेवले, परंतु तुमचे एवढे घाण विचार असतील, आजकाल कळालं या जगाला, या तालुक्याला की एका महिलेबद्दल तुम्ही अपशब्द वापरता. सर्व कार्यकर्त्याला नम्र आवाहन करतो, कळकळीचं आवाहन करतो की आपण चांगल्या संस्कृतीत जन्म घेतलाय, चांगल्या कुळात जन्म घेतलाय. कुण्याही महिलेचा अपमान होता कामा नये, कुठल्याही नेत्याचा अपमान होता कामा नये, कुठलंही वाईट कृत्य करायचं नाही, कुणाच्या भावना दुखावतील असं सुद्धा करायचं नाही. प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो. रात्री ओळ साहेबाला फोन केला, पी आय साहेबाला फोन केला, त्यांनी तात्काळ त्या आरोपीला अटक केलं. आमच्या काही कार्यकर्त्याचं मत होतं की त्याचं वयानं लहान आहे, वयानं लहान असेल तर त्या बापाने जर संस्कार केले असतील ते चुकीचे, त्या बापाला अटक करा. पोलीस प्रशासनानं बाप परंतु पुन्हा पुन्हा नम्र आवाहन करतो. त्या छगन भुजबळांनी सांगितलं, ते जानकर साहेबांनी सांगितलं, ते नवनाथ हक्केने सांगितलं, ते लक्ष्मण हक्केने सांगितलं, शांततेच्या मार्गात आंदोलन करा. आपल्याला आपल्याला न्याय हक्क मिळवायचा आहे. आणि या तालुक्यात जे चालू आहे, जर कोणी माहीत असेल तर तुम्हाला परळी करायची का, असं आम्हाला परळी करायची नाही, पण विचाराची विचाराची देवाणघेवाण गेल्या अनेक वर्षापासून चालू असताना तुम्ही कालचं केलेलं कृत्य, कालही बोललो, जे पोटात होतं ते ओटात आलं. ते कार्यकर्ता कोणाचा शोधायला वेळ लागला नाही. कार्यकर्त्याच्या बाजूला कोण आहे? कोणाचा फोटो आहे? अरे करणार काय तुम्ही? या येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे बाबा हो. सगळ्या पक्षाचे सगळ्या पक्षाचे जोडे बाजूला ठेवा. आपल्याला हा तालुका सुसंस्कृत राजकारणाचा करायचा आहे. आठवी नववी दहावी पास वाल्याचा तालुका सोडून द्या, विसरून द्या. सुसंस्कारित आणि शैक्षणिक असलेल्या विकासाच्या प्रगल्भतेच्या विचाराच्या माणसाच्या हाताचा तालुका द्यायचा आहे. इथून पुढं सामाजिक सलोखा अबाधित राहील असं काम करा. कुठल्याही ओबीसी बांधवाच्या हातून असं कृत्य होणार नाही. तुमच्यातला पोलीस जागा ठेवा. ज्या ज्यावेळेला असं दुष्कृत्य होईल त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. परंतु प्रशासनाला सुद्धा नम्र आव्हान करतो बाबा, ज्यावेळेला आमच्या समाजावर अन्याय होतो, आमच्या नेत्यावर अन्याय होतो, त्यावेळेला मात्र आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी नम्रपणे सांगतो, आम्हा सर्वांचं दैवत असलेले छगनरावजी भुजबळ असतील, जानकर साहेब असतील, यांच्यावर कितीतरी कमेंट झाल्या. त्यांच्या आईला बोलल्या गेलं, त्यांच्या बायकोवर बोलल्या गेलं, त्यांच्या बहिणीवर बोलल्या गेलं, त्यांच्या मुलीवर बोलल्या गेलं. अरे काय चाललंय या महाराष्ट्रात? तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्रात उद्याच्याला बदल करायचा असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार ओबीसीचे असायला पाहिजे.
त्याची सुरुवात जिंतूरच्या त्याची सुरुवात जिंतूरच्या पवित्र भूमीतून करा. तुम्हा सर्वांना भगवान बाबाची शपथ, तुम्हाला अहिल्याबाईची शपथ, तुम्हाला संत सावता महाराजाची शपथ, तुम्हाला जय सेवालाल महाराजाची शपथ, तुम्हाला संत सेना महाराजाची शपथ, की तुम्हाला जय स्वालाची शपथ की इथून पुढे शांततेच्या मार्गाने अवलंब करा. कोणीही वाईट कमेंट करू नका, कोणीही वाईट कोणीही वाईट कमेंट करू नका. आम्ही किती चांगले, किती विचाराचे चांगले हेच त्या फेसबुक पोस्टला येऊ द्या. आज शांततेच्या मार्गाने बंद पुकारला, सर्वांनी आमच्या बंदमध्ये सहभागी झालात. आमच्या नेत्याबद्दल केलेली अतिशय घाण पोस्ट साथी तुम्ही दिलेलं बंदचं आव्हान स्वीकारलं आणि पाळलं. त्यावेळा तमाम व्यापाऱ्याला, तमाम सहकार्याला थोडी अडचण होईल बाबांनो, पण तुम्हाला सुद्धा आई आहे, तुम्हाला सुद्धा बहीण आहे. तुमच्या आई बहिणीवर जर असं कोणी घाण कृत्य करत असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहेत, तुम्ही आमच्या सोबत राहिला. पुन्हा एकदा मनापासून ओबीसी संघर्ष कृती समिती तुमचं धन्यवाद मानते. कुठेही गालबोट लागू नका. आताही जात असताना शांततेतच गावाकडे जा असं नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय मुंडे साहेब व पंकजाताई यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केली होती. त्या चुकीच्या पोस्टची ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घेऊन रात्री नऊ वाजता लगेच तहसील कार्यालयासमोर जमा झाले व जिंतूर शहरातील व परिसरातील शंभर दोनशे कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी जाऊन जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आपल्याला खूप मदत केली. तात्काळ आरोपी व आरोपीच्या वडिलांना लगेच अटक केली. परंतु माझी आणखीन एक प्रशासनाला विनंती आहे की नवीन I T R कायद्यानुसार केवळ पोस्ट करणारा हा एकच व्यक्ती दोषी नसून त्यामध्ये त्या पोस्टला ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं आहे हे सर्व त्याची हिस्ट्री काढून, त्याची माहिती काढून जेवढे त्याला दोषी आहेत या सर्वांवर सह आरोपी म्हणून गुन्हा नोंदवावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि सर्व ओबीसी एकजुटीनं सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी जी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आमच्या नेत्या पंकजाताई मुंढे यांच्याबद्दल काल जी काही आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली त्याबद्दल रात्री आपले सगळे समाज बांधव पोलीस स्टेशन येथे दोन तीनशे कार्यकर्ते जमले आणि पोलीस प्रशासनानेही त्यांना आम्हाला सर्वांना सहकार्य केलं आणि त्या आरोपीला अटक केलं. बाबांनो, हा विचार जो आहे हा संस्काराचा विचार आहे. आपल्यामध्ये संस्कार रुजवणं खूप महत्वाचं आहे. दुसऱ्यांचे जे संस्कार आहेत ते वेगळे संस्कार आहेत. आपणही अशा काही वाईट पोस्ट करायच्या नाही, परंतु त्या ज्या काही पोस्ट झाल्या त्या पोस्ट बद्दल आपण कधी अर्ध्या रात्री रस्त्यावर उठलं पाहिजे आणि ओबीसी काय आहे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. ही ही लढाई एका समाजाची नाही किंवा एका जातीची नाही किंवा वंजारी जातीची नाही किंवा धनगर जातीची नाही, ही संस्काराच्या विरुद्ध संस्कार ही लढाई आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथून पुढे जे काही होणार आहे, जो काही आपल्यावर अन्याय अत्याचार होणार आहे, जो काही मायक्रो ओबीसीवर अन्याय अत्याचार होणार आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे रात्रंदिवस काम करायला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे. आपण या ठिकाणी सर्वजण जमलात आणि आपली जी काही एकी या ठिकाणी दाखवली त्याबद्दल पुनश्च खरं आपल्या सर्व ओबीसी बांधवाचे मी अभिनंदन करतो आणि पुन्हा तुम्ही संघर्षानं पेटून उठाल ही सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण शिकलेले, चांगल्या घरात जन्माला आलेले, चांगल्या संस्कृतीतले सगळे आपण आहोत. यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर तर आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये ही एकदा तुम्हाला हात जोडून विनंती. यानंतर पी I साहेबांना काल रात्री सगळ्या पोलीस प्रशासनानं आपल्याला खूप सहकार्य केलं, त्याच्या वडिलाला सुद्धा अटक केली, मुलाला अटक केली, त्यामुळे प्रशासनाचे बी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्याचे आभार. तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचे आभार.
कालची जी काही घटना घडलेली आहे तर त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.